विधान परिषदेच्या निवडणुकीचा निकाल कोर्टामुळे लांबतोय, उत्कंठा वाढते का संपली आहे?
नाही, मला वाटतं विधान परिषदेच्या निवडणुकांचे 5 ठिकाणचे निकाल लागलेत.
आपला लांबलाय,
मला वाटतं 6 तारखेला काहीतरी नाही निकालच, मतमोजणीच करायची आहे, त्यामुळं उत्कंठा तर वाढली आहे, शिगेलाच पोचली ती.
सुनावणी आहे.
आता काय होतं पाहायचं.
मग या निवडणुकीमध्ये जो कराड फॅक्टर होता, ज्याने हाय व्होल्ट ड्रामा केला, त्याचा काय कसा परिणाम होईल?
नाही, मला असं वाटतं की रमेश कराडांनी आघाडीमध्ये प्रवेश केला, त्यांनी आमच्याशी सुद्धा संवाद साधला त्या काळात. अनेकदा आघाडीमध्ये आल्यानंतर आम्ही त्यांचं स्वागतच केलं.
होय,
त्यानंतर जी काही बिघाडी झाली त्यानंतर माझं काही त्यांचं संभाषण झालेलं नाही.
काही परिणाम होईल का त्याच्यावर, निवडणुकीवर, मतदानावर?
कशावर? नाही, मला नाही वाटत.
म्हणजे कराड
कारण नाही, कारण ते का त्यांनी माघार घेतली आणि त्याचं काय कारण मीमांसा अजून झाली नाही, त्यामुळे त्याचा काही निवडणुकीवर परिणाम होईल असं काही मानण्याचं कारण नाही. मला असं वाटतं की आता ते अजून तरी आघाडीतच आहेत, त्यामुळं ते आघाडीतच राहतील अशी अपेक्षा. आम्ही त्यांना बोलू तुम्ही आघाडीतच राहा म्हणून.
राज बब्बर असे म्हणाले होते, राज बब्बर, की मुंबईमध्ये 12 रुपयात पोटभर जेवण मिळतं, पण आम्ही आंदोलन केलं की आम्हाला जेवण द्या बाबा, काँग्रेस म्हणून आम्ही 12 रुपये टाकून गेलो तिथपर्यंत, असं काही झालं नाही. पण तुम्ही मात्र लातूरमध्ये 5 रुपयात लोकांना जेवण देताय, त्याचा आवाका छोटा जरी असला तर ही किमया कशी साधली?
नाही, बाजारपेठ ही शेतकऱ्यांसाठी आहे, शेतकऱ्यांमुळं आहे. खूप दूरवरून शेतकरी इथे येतात आणि शेतकऱ्यांची अनेकदा बाजारामुळं, भावामुळं, खरेदी विक्रीमुळं हेळसांड होते आणि म्हणून शेतकऱ्यांसाठी काहीतरी करावं या हेतूनं लातूर कृषी उत्पन्न बाजार समितीनं हा विचार मांडला आणि ही चांगली बाब आहे असंच म्हणून आम्ही त्याला पाठिंबा दिला. आणि आज माफक दरामध्ये शेतकऱ्यांना स्वादिष्ट शुद्ध शाकाहारी भोजन इथं या बाजारपेठेमध्ये सुरू होत आहे आणि माझी अपेक्षा हीच आहे की ही योजना निरंतर काळ चालेल आणि शेतकऱ्याला उपयोगाला येईल अशी माझी भावना आहे.
Thank you sir.
Thank you.
शेतकऱ्यांची त्याला तक्रार पेटी म्हणा किंवा सूचना पेटी म्हणा, जर कोणी कुणाची तक्रार असेल किंवा चांगल्या त्याला हे द्यायच्या असतील तर त्या पेटीमध्ये तो शेतकरी टाकेल.
आणि खरंच आजचा कार्यक्रम शेतकऱ्यासाठी महत्वाचा आहे, कारण शहरामध्ये 100 रुपयाच्या खाली राईस प्लेट मिळत नाही आणि राईस प्लेट हे पोटभर नसतं. म्हणून मी बाजार समितीच्या सर्व संचालकांना, सभापती, उपसभापती, सचिव यांचं मी खरंच अभिनंदन करतो.